SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बांधकाम व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्याची सोनटक्के आणि गाडे परिवाराची मागणी. सविस्तर वृत्त असे, काल सायंकाळी 5 ते 7 वाजेच्या सुमारास श्रमिकनगर भागात कडेपठार चौक येथील बांधकाम साईटच्या पाण्यासाठी केलेल्या खड्ड्यात दोन शाळकरी मुलांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ नातेवाईकांनी सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याबाबत त्यांनी SPN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आणि SPN न्यूजने त्यांच्याशी केलेली ही बातचीत पाहाच. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. काल सातपूरच्या या परिसरात श्रमिकनगर या भागात बांधकाम व्यावसायिकाच्या साईटवरती दोन शाळकरी मुलांचा बांधकाम साईटच्या खड्ड्यात पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. त्याच अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी एकच गर्दी केलेली आहे. त्याचे नातेवाईक आहे दोन अल्पवयीन मुले, एक अंकुश गाडे आणि प्रणव सोनटक्के अशी दोन मयत झालेल्या मुलांची नावे आहेत. आपण त्यांच्या नातेवाईकांना विचारणार आहोत की या ठिकाणी त्यांची मागणी काय आहे आणि कशासाठी त्यांनी या ठिकाणी जो घेराव घातलेला आहे पोलीस स्टेशनला, त्याबद्दल आपण त्यांना विचारणार आहोत की आपण कोण आहात साहेब?
मी राहुल एकनाथ सोनटक्के, त्याचा चुलता.
काय प्रकार झाला होता काल?
काल ते शाळेतून 5:30-6 वाजता घरी आला होता. घरी येऊन कपडे चेंज करून तो त्याच्या मित्राने आवाज मारला आणि तो त्या नाल्याकडे गेला होता. नाल्याकडे गेल्यानंतर तिकडनं त्यांनी उड्या मारल्या वाटतं त्या नाल्यात. त्या नाल्याला सेफ्टी अजिबात काही नाही. ते बिल्डरनी तो नाला बोर जबरदस्तीने तो दबावलेला आहे. त्यांनी पाणी बांधकाम करण्यासाठी ते पाणी त्यांनी अडवून घेतलेलं होतं. अडवून घेतल्यानंतर त्यांनी त्यांनी बांधकामासाठी ते पाणी वापरत होते. ते मुलं तिथं गेले, तिथं सेफ्टी नाही, तिथं वॉचमॅन नाही, कोणी काही हे नव्हतं. त्या कारणास्तव हे मुलं तिथं गेल्यानंतर यांनी पाण्यात उड्या मारल्यानंतर हे
ते नाल्यात उड्या मारल्या की त्या बांधकाम साईटवरती जो खड्डा होता त्यात मारल्या?
बांधकाम साईटलाच खड्डा त्यांनी पाण्यासाठी केलेला होता, पाणी अडवण्यासाठी.
मग आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी काय नाही, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
कशा प्रकारे न्याय हवा आहे असं सांगताय?
पोलीस स्टेशन सारखे त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
एकंदरीत या हलगर्जीपणाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी त्यांच्या नातेवाईकांनी केलेली आहे. अजूनही प्रणव सोनटक्के याचे चुलते आहेत अनिल सोनटक्के, आपण त्यांना विचारणार आहोत की तुम्ही जे मुलांसाठी जी सुरक्षा हलगर्जीपणा केलेला आहे ज्या बांधकाम व्यावसायिकांनी, त्यासाठी तुम्ही इथे आलात गुन्हा दाखल करण्यासाठी, आपली काय मागणी आहे?
Yes sir, I am so sorry, but पण मला न्याय हवा आहे माझ्या पुतण्यासाठी. बाकी काहीच सांगू शकत नाही मी.
येस.
पुतण्यासाठी न्याय हवा आहे अशी त्यांची मागणी आहे. बघूयात या ठिकाणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढची कशी प्रोसेस असते ते आपण बघणारच आहोत. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.